नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वर्धापन दिनानिमित्त भीमगीतांचं संगीत मैफिल. माले, तालुका हातकणंगले. फुले शाहू आंबेडकर विचार मंच माले यांच्या वतीनं वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त निशुल्क संगीतमय प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या सुमधुर आवाजात भीमगीतांचा कार्यक्रम सादर होणार आहे. हा विशेष सांस्कृतिक सोहळा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, संयुक्त आंबेडकर चौक, माले इथं होणार आहे. सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या संगीतमय प्रबोधनाचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच माले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या वर्धापन दिनानिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंच माले यांच्या मार्फत सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजता आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, माले. तरी सर्व भीम अनुयायांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे एवढी कळकळीची विनंती करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.